आज व्हिडिओची सुरुवात होते या दोघींच्या फोटो सेशनपासून, कारण काल बुवानं जत्रातनं ही टोपी लाडूसाठी आणलेली, मग ती द्यायला सायली आलेली, मग ती घालून ती म्हणली आमच्या दोघींचा फोटो काढ. मग काय दोघींचा फोटो काढले. त्यानंतर ही टोपी माझ्यासाठी आणलेली, कलर डिझाईन खूप आवडली मला, मी पण घालून एक व्हिडिओ केला. त्यानंतर ना मग दोघी बहिणींना आंघोळ घालून आवरत होत तोपर्यंत सायली आली, म्हणली मी लाडूचा गंध पावडर करते. मग ती करत होते सगळं, तर काळं मिठं तोंड बनवून ठेवलेलं असो. त्यानंतर ती आवरून बिवरून सायली बरंच खाली गेली खेळायला. तर थोड्या उशिरानं पळत आली, म्हणली बुनं सायलीला नेलं, मी त्याला डुशुम डुशुम करून सायली दीदीला वाचवलं. मला छान छान बस याला मी असं काही तयार केलेलं. मग एवढी गोड दिसत होती, मला फोटो काढावे. ती तर झोपलेली, मग तिला झोपेतनं उठवून फोटो काढायला घेतले तर तिला रडू आलं एवढं, बापरे. मग जेवण वगैरे उरकून या दोघींना दीड वाजता मी झोपवाय घेतलं. लाडू तर झोपली, पण ह्या मॅडम काही झोपायलाच तयार नव्हत्या. तिचा खेळायचा मूड होता, त्यामुळे ती काही झोपणार नव्हती. झोपवता झोपवता चार वाजले. तेवढ्यात पार्सलवाल्याचा फोन आला, मग काय पार्सल घेऊन आली. त्यानंतर संध्याकाळी एवढी थंडी वाजली, माझ्या आवाजावरनं कळतच असेल. मग शेकोटी पेटवली आणि लाडू ना शेकून असं म्हणजे हात शेकून आहे ना <laughs> ऊब देत होती सियासाठी असो. त्यानंतर तिनं फुकलं ते जाळ सगळा विजला शेकोटी. दुसरं कागद आणलं, तो पेटवला. तो कागद जोपर्यंत पेटतोय तोपर्यंतच पेटला, त्यानंतर तो पूर्णपणे विजला. एवढं त्याला पेटवण्याचा प्रयत्न केला पण काय बाबा पेटलाच नाही. मग असं म्हणलं शेकोटी बंदच करते. शेकोटी ठेवून दिली बाहेर. मग लाडू आली माझ्याजवळ. लाडू जरा टाइमपास करत बसलेली माझ्याबरोबर, लाडाला आलेली म्हणजेच. मग काय तिच्याबरोबर लाड केले, तोपर्यंत बुवा पण आली. त्यांना मी सांगितलं की मी ट्रायपॉड मागवला आहे पण तो ओपन मला होईना झाला आहे, मी यांची वाट बघते. मग त्या म्हणल्या मी करून देते. मग त्यांनी ओपन करून दिला. मग हा ट्रायपॉड मी मागवला दोनशे पंच्याऐंशीच्या आसपास. तर चला, असा होता आमचा आजचा दिवस. चलो बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.